निलंगा नगरपालिकेची शेवटची निवडणूक आणि शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक आली असल्यामुळे उद्या मतदान होणार आहे आणि मतदानाच्या अनुषंगानं शिवसेनेच्या वतीनं, राष्ट्रवादीच्या वतीनं जनतेला एक आव्हान महत्त्वाचं करणार आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेच्या नेत्या शोभाताई बेंजरगे ताई आहेत. अ, ताई, कसं पाहता निवडणूक? तुम्ही पूर्ण अ, निलंगा शहर फिरलेलं आहे, पेंजून काढलेलं आहे. आता प्रतिसाद तुम्हाला भरपूर मिळाला आहे, मात्र जनतेला आव्हान आता शेवट टप्प्यामध्ये काय करणार आहात?
मी जनतेला असं आवाहन करते की आपण प्रामाणिकपणे कुठल्याही आमिषाला बळी न पडता अतिशय चांगला उमेदवार आम्ही दिलेला आहे. निलंग्यामध्ये खऱ्या अर्थाने एक पर्याय सुंदर उभा राहिलेला आहे. ज्यांच्या हातामध्ये एका गीता आहे तर दुसऱ्या हातामध्ये जूत आहे, अशा पद्धतीचा उमेदवार आहे. इथली सगळी हुकुमशाही हटवू शकणारा उमेदवार आहे, प्रामाणिक उमेदवार आहे, निष्कलंक उमेदवार आहे, सात्विक उमेदवार आहे. पण सात्विक असताना जिथं अन्याय होईल तिथं ते सगळ्या पद्धतीनं काम करू शकतात असा आम्हाला विश्वास आहे. म्हणून आपण प्रामाणिकपणे या उमेदवाराला उद्या मशाल या चिन्हावरती मतदान करावं हे विनम्र आव्हान मी आपल्या पुढं करते. त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मनुष्यांनी तुतारी घेतलेले आमचे उमेदवार उभे आहेत त्यांच्यावरही आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम केलं. आमचा शहर प्रमुख तो इफ्रोज जो आहे तो अतिशय प्रामाणिकपणे तळमळीने काम करताना मला दिसला. त्यामुळे मी असं आव्हान करेल आपल्याला की हे लोक अतिशय तळमळीनं काम करतात, तर राष्ट्रवादीच्या तुतारीच्या उमेदवाराला सुद्धा आपण प्रामाणिकपणे चांगल्या पद्धतीनं काम करतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. तर आपण मतदान करावं हे मी आपल्याला आव्हान करते.
राष्ट्रवादीचे युवा नेते आपल्यासोबत येतं महादूजी, काय सांगाल कशा पद्धतीने निवडणूक आणि शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक आलेली आहे, मतदारांना तुम्ही काय आव्हान करणार आहात?
खऱ्या अर्थानं निलंगा हे एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध शहर आहे, पण गेली पंधरा वीस दिवस झालं निलंग्यामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून फिरत असताना खऱ्या अर्थानं निलंग्याचा विकास आजपर्यंत झालेला नाही असं चित्र दिसलं. आणि आज एक हक्काचा माणूस, सर्वसामान्याला भेटणारा माणूस, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारा माणूस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नगराध्यक्षपदासाठी लिंबन महाराज रेशमे ही निवडणूक लढवत आहेत. खऱ्या अर्थानं या सर्व पंधरा वीस दिवसाच्या कालखंडामध्ये जर पाहिलं तर सामान्य माणसाला हक्काचा वाटणारा जर कोण माणूस असेल तर ते लिंबन महाराज रेशमे. त्याच्या मागचं मुख्य कारण असलं आहे असं आहे की निलंग्यामध्ये येणाऱ्या भविष्यकाळामध्ये भयमुक्त निलंगा, स्वच्छ निलंगा, सर्व युवकाच्या हाताला काम, व्यापाऱ्यांना सुरक्षितता, महिलांचा सन्मान या सर्व गोष्टीचा जबाबदारी ही लिंबन महाराज रेशमे यांच्या माध्यमातून निलंगावासियाला दिसते. आपण आत्ताच जसं आमच्या बेंजरगेते यांनी सांगितलं, अनेक जण सत्ताधारी आहेत, अनेक जण सत्तेच्या माध्यमातून वेगवेगळे प्रकार करतील, परंतु आपण आपला आत्मविश्वास, आपण आपला एक मताचा अधिकार जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलेला आहे. मोठ्यालाही एकच मत आहे, त्याच्या घरी काय आहे त्याचा विचार नाही आणि गरिबाला सुद्धा एकच मत आहे. त्याच विचाराचे लिंबन महाराज सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन चालणाऱ्या अशा व्यक्तीच्या पाठीमागे जे सहज आपल्याला उपलब्ध होऊ शकतात, आपल्या सुखादुखात येऊ शकतात, अशा माणसाला आपण सर्वांनी निलंगा शहरातील व्यापारी बंधू असतील, शेतकरी असतील, आमचे युवक असतील, आमच्या महिला भगिनी असतील, यांना एक तुमचा भाऊ, मुलगा, तुमचा एक मित्र म्हणून हात जोडून विनंती करतो की खऱ्या अर्थानं निलंग्याच्या इतिहासामध्ये पहिली वेळेस असे दिसतं की नगराध्यक्ष पदासाठी इतका स्वच्छ प्रतिमा असलेला सर्व सर्व धर्म समभाव जपणारा माणूस प्रथम मिळालेला आहे. या संधीचा आपण निलंगावासियांना सोनं करावून जेणेकरून महाराष्ट्रात एक उदाहरण होईल की लिंबन महाराजासारखा सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता नगराध्यक्ष होऊ शकतो. आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो. आणि तसेच लिंबन महाराजाचे चिन्ह मशाल हे तीन नंबरला आहे आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुतारी वाजवणारा माणूस या सर्वांच्या चिन्हासमोरील बटन दाबून निलंगावासियांना प्रचंड मताने विजयी करावे एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
काय सांगा निलंगा मतदारांना, तुम्ही निलंग्याच्या मतदारांना शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे उद्या निवडणूक आहे, वेळामोर्चा आहे, मतदानास्वरूपी आशीर्वाद देण्यासाठी काय आवाहन करणार?
गेले <clears throat> दोन महिने एक महिन्यापासून आम्ही निलंगा निलंगा शहरामध्ये प्रचार करत असताना आम्ही निलंग्याची परिस्थिती जवळून पाहिली. आम्ही पहिलं पहिलं ऐकून होतो निलंग्याची परिस्थिती, पण एक महिन्या महिन्यापासून बिहारपेक्षा वाईट परिस्थिती आज निलंगा शहराची झाली आहे. त्याच्यामुळं मी सर्व मतदार बंधूंना एक विनंती करतो की ज्याच्याकडे दानत्व आहे, ज्याच्याकडे काम करण्याची क्षमता आहे, अशा लोकांना जर तुम्ही निलंग्याच्या गादीवर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष जर उमेदवार निवडून दिलात तर येणाऱ्या काळामध्ये खरंच आपण निलंगा एक सुवर्ण काळ एक बदल घडून दाखवल्याशिवाय महाराज स्वस्थ बसणार नाहीत, अशी मी शंभर टक्के गॅरंटी महाराजांच्या कामाची पद्धत मी जवळून बघितलं आहे. मी प्रचाराच्या दरम्यानमध्ये काही महिला येत होत्या, महाराज माझ्या डोळ्याचं ऑपरेशन आहे, माझ्या असं असं पेशंटचा आजार आहे, पण त्या माणसांना कुठलं म्हणजे मदत कक्षाची कुठलीच न मदत घेता स्वतःच्या स्व खर्चानं न सांगता बा तुम्ही मी मतासाठी करणार नाही, पण माझं काम आहे, कर्तृत्व आहे, मला ईश्वर देते, त्या ईश्वराचं मी एक सेवक आहे, ते मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचायचं माझं काम आहे, असं म्हणून त्यांनी दानवतो करत होते. खरंच त्यांचं मनापासून मला खूप म्हणजे आदर वाटतो. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये अशा चांगल्या कर्तृत्ववान उमेदवाराला जर करता जर नगराध्यक्ष बनलं तर येणाऱ्या काळामध्ये निलंग्यामध्ये बदल झाल्याविषयी बदल शंभर टक्के होईलच हीच अपेक्षा करतो. सर्वांनी मिळून मला एकच विनंती करायची आहे किंवा येणाऱ्या उद्या मतदान आहे तरी तीन नंबरला मशालीचं चिन्ह आहे आणि खालच्या बाजूला तुतारी आहे, तर ह्या दोन्ही आमचे उमे हे उमेदवार त्यांना प्रचंड असं मतदान करून विजय करावं आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना संधी द्यावं हीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय.
सात्विक विचार आणि तुतारीचा आधार, जनतेचा आशीर्वाद आणि जनतेच्या सेवेसाठी जे अंधारेमध्ये जनता गेलेली आहे त्याला उजेडात आणण्यासाठी मशाल हे चिन्हासमोर बटन दाबा अशी विनंती या ठिकाणी तिन्ही जणांनी केलेली आहे. जे आपल्याला माहीत असेल की शिवसेनेची बुलंद तोफ म्हणून, रणांगणी म्हणून शोभाताई बिजनकरचं नाव घेतलं जातो. हे दोन्ही जर भागवत वांगे असतील, मा महादूजी असतील, शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्हींनी विनंती केलेली आहे. आता वेळ आलेली आहे मतदारांची. आताच आहे ते वेळ जे माणूस बघण्याची, उमेदवार बघण्याची, त्याचे विचार, आचार, सात्विक विचार कसे आहेत आणि त्याची वागणूक कशी आहे हे आपल्यावर अवलंबून आहे. मी असलम दारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.